मिरज विधानसभा क्षेत्राचे अभ्यासू नेतृत्व माननीय मोहन वनखंडे सर यांना 50व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डीजे ग्रुप मिरज. मिरज विधानसभा क्षेत्राचे अभ्यासू नेतृत्व मान्य श्री मोहन वनखंडे सर यांच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन. मिरज विधानसभा क्षेत्राचे अभ्यासू नेतृत्व मान्य श्री mohan vankhande सर, प्रदेश सरचिटणीस अजा मोर्चा भाजपा महाराष्ट्र यांच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 30 मे 2024 रोजी स्वच्छता अभियान, स्थळ गणेश तलाव मिरज, सकाळी 7 वाजता. शुक्रवार दिनांक 31 मे रोजी वृक्षारोपण, स्थळ राम मंदिर साईनंदन कॉलनी, गोशाळा येथे जखमी पशूंना चारा वाटप, अनाथ आश्रम येथे आंबे वाटप, गरजूंना धान्य किट वाटप. तसेच रविवार 2 जून रोजी हिरकणी कक्ष उद्घाटन, मिरज सिव्हिल हॉस्पिटल सकाळी 10 वाजता, रक्तदान व आरोग्य शिबिर संजय गांधीनगर सकाळी 10 वाजता, अनाथ आश्रम येथे फिरीपायदान दुपारी 4 वाजता. या कार्यक्रमांचे आयोजन भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती व महायुती मिरज विधानसभा क्षेत्र यांनी केले आहे. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.